तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्व नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, या ठिकाणी जे आपले एम एस एफची बॅच पासिंग आउट झालेली होते मित्रांनो, बॅच क्रमांक एकाहत्तर, त्या सर्वांना आता नवीन अपडेट आलेले असं मित्रांनो. त्यांच्या मोबाईलवरती मेसेज आलेला असेल मित्रांनो की त्यांना ज्या सुरक्षाकर्मी हे आहे नवीन, त्यांना आपल्या सुरक्षाकर्मींना डॉक्युमेंटसाठी पुन्हा एकदा मुंबई या ठिकाणी प्रेरणा हॉल या ठिकाणी बोलण्यात आलेले आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी जी नवीन नवीन जॉईनिंग आहे मित्रांनो त्यांची सर्वांची, आणि आपण त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट घेऊन बोलवलं आहे मित्रांनो. अशीच तुमची माहिती तुम्हाला सर्वांना माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगतो तुम्हाला तिथं काय काय घेऊन जायचं आहे आणि तुमचं तिथं काय काय करणार आहे मित्रांनो. जर तुम्ही नवीन असाल ना आपल्या चॅनलला, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच तुम्हाला भरतीची अपडेट आपल्या चॅनलवर मिळत जाईल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे मुलं होते सुरक्षाकर्मी आणि चरित्र पडताळणीसाठी प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड व फॅमिली फोटो, पासपोर्ट दोन फोटो. आणि बघा या ठिकाणी जे नऊ तारखेचे मुलं होते एक ते चारशे या एक ते चारशेपर्यंत ज्या मुलांना मेसेज आलेला असेल त्यांनी नऊ तारखेला यायचं आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती देतो की कोणकोणत्या मुलांना कधी कधी बोलवलं बोलवलं आहे यांचंसुद्धा आपल्याला अपडेट आलेले मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दहा वाजता बोलणार आहे. ज्या मुलांना मेसेज गेलेला असेल एक ते चारशे मुलांना या ठिकाणी नऊ तारखेला बोललो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आझाद मैदान प्रेरणा हॉलला तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट केले होते त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा जायचं आहे. म्हणजे त्याच प्रकारे तुम्हाला आपलं जेवण वगैरे खाया प्यायचे सर्व साहित्य त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. पण बघा त्याचे त्या ठिकाणी तुम्हाला काय काय होणार आहे. तर बघा त्या त्या ठिकाणी तुमचं कार्यालयीन प्रतिक्रियेनंतर लगेच आपल्या आपल्याला आपणास नेमणुकीवर हजर व्हायचे आहे. म्हणजे त्या ठिकाणी ठिकाणी गेल्यावर तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी अकाउंट अकाउंट बँक अकाउंट तुमचं खोलून घेतील असं मला वाटतं. H R M I D तुमचे खोलून घेतील मला असं वाटतं. आणि त्यानंतर तुमची नेमणूक होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुमच्या आस्थापना तुम्हाला निवडून देणार आहे. लगेच तुम्हाला जॉईनिंग होणार आहे किंवा चार पाच दिवसात तुम्हाला लगेच जॉईनिंग मिळणार आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी ही झाली आपली नऊ तारखेची अपडेट. आता आपण जाऊ दहा तारखेच्या अपडेटला. तर बघा या ठिकाणी पुन्हा चारशे एक ते अकराशे पन्नासच्या जे मुलं होते त्यांनासुद्धा मेसेज गेलेला असेल, त्यांचं सर्वांचं डॉक्युमेंट दहा तारखेला आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी तेच प्रकारे तेच तुमचं सर्व तेच आहे, फक्त असं आहे चारशे प्रत्येक दिवशी आपले थोडे थोडे मुलं त्यांनी बोलवलं आहे आणि सर्वांचं तसंच प्रति प्रक्रियेनंतर लगेच आपणास नेमणुकीवर हजर व्हायचे आहे. सर्वांना तेच आपले H R M I D, आपले बँक डिटेल्स हे सर्व तुम्हाला खोलून घेतील असं मला वाटतं. आणि या ठिकाणी ज्या मुलांना मेसेज आलेला असेल नवीन मुलांना, त्यांनी लवकर आपले डॉक्युमेंट घेऊन सर्वांनी प्रेरणा हॉलला यायचं आहे. नवीन मुलांची बॅच पासिंग आउट झालेली ते सर्वांनी यायचं आहे. नंतर तुम्हाला परत तुम्हाला चान्स मिळणार नाही मित्रांनो, ठीक आहे. आता आपण जाऊया अकरा नंबरच्या याच्यामध्ये अपडेटमध्ये. तर बघा या ठिकाणी अकरा तारखेसुद्धा अपडेट तीच आहे मित्रांनो. बॅच क्रमांक एकाहत्तर अकराशे एक्कावन्न ते एकोणीसशे पासष्टच्या ज्या नवी नवीन सुरक्षाकर्मी आहेत त्यांनी त्याच प्रकारे आपल्या डॉक्युमेंटसाठी चरित्र पर पडताळणीसाठी प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड सर्व या ठिकाणी घेऊन यायचं आहे मित्रांनो अकरा तारखेला.
तर अकरा तारखेचे जे मुलं होते त्यांना बी तसंच सर्वांची तीच एकच अपडेट आहे मित्रांनो. नऊ तारखेला सर्वांनी या, म्हणजे उद्यापासूनच सुरुवात होणार आहे मित्रांनो. आज आज सर्वजण मुलांना आलेले असेल, पण अकरा जे दहा तारखेचे मुलं होते त्यांनी नऊ तारखेला या आणि जे अकरा तारखेचे मुलं होते त्यांनी दहा तारखेला या. आपले सर्वांचे डॉक्युमेंट देऊन परत आपली पोलीस भरतीची तयारी तुम्ही लागा मित्रांनो. एवढीच अपडेट आहे. आणि जर तुम्ही तुम्ही सर्वजण आपले आपले जॉईन थोडा लेट केलं तरी चालतं, काही विषय नाही, पण तुम्ही सर्वांनी या आपले डॉक्युमेंट क्लिअर करून आपलं जॉईनिंग करून घ्या मित्रांनो. ठीक आहे. सर्वांना जर आपला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच तुम्हाला एम एस एफची तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षा मिळत राहील मित्रांनो. ठीक आहे. सर्वांना सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. धन्यवाद.